आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवर नॉनव्हेजचे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते केलेले आहेत. त्यामध्ये चिकन असेल, मटण असेल, अंडी असेल किंवा मग मच्छीचे वेगवेगळे प्रकार असतील. आज सुद्धा आपण असाच एक नॉनव्हेजचा प्रकार पाहणार आहोत आणि ते म्हणजे मस्त असे ओले बोंबील फ्राय. हे जे बोंबील फ्राय आहेत ना ते मी मुंबई स्टाईल, म्हणजे मी जिथे लहानाची मोठी झाली ना त्या भागाच्या पद्धतीने केले जातात ना त्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या Shubhpriya mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असे झटपट कुरकुरीत असे ओले बोंबील फ्राय कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यामुळे चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी ओले बोंबील घेतलेले आहेत, साधारण एक 8-10 बोंबील आहेत आणि ते साफ करून घेतलेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने. जे काही बोंबील होते ना ते असे जरा मोठे होते, जाडसर, तर त्याला असे मधून मी कट मारलेला आहे जेणेकरून ते लवकर तळले जातात आणि छान असे कुरकुरीत होतात. आणि बारीक होतं ते तसंच ठेवलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने हे साफ करून स्वच्छ असे 3 ते 4 पाण्याने धुतलेले आहेत. आता आपण ह्याला आहे ना मीठ लावूयात. इथं मीठ, त्यासोबतच थोडीशी हळद आणि त्यासोबतच इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे ते घालत आहे. आता इथे जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबू सुद्धा पिळून घेऊ शकता किंवा मग चिंचेचा कोळ घातला तरी चालेल, पण आंबट काहीतरी ह्याच्यामध्ये घालायचं जेणेकरून काय होतं मच्छीमध्ये ज्यावेळी आपण असा आंबट पदार्थ घालतो ना, म्हणजे लिंबू असेल, कोकम आगळ असेल, चिंच असेल, त्यावेळी मच्छीचा जो असा एक वास येतो तो कमी होतो. तर आपल्या बोंबीलला हे सर्व हळद, मीठ, कोकम आगळ व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे मी बाजूला ठेवते आणि ह्याच्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे, हिरवं वाटण, ते आपण करून घेऊया. तर हिरवं वाटण करण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घेतलेला आहे. साधारण आपली एक गड्डी असते की नाही लसणाची, ती सोलून घेतलेली आहे, ते घालत आहे. त्यानंतर आलं, एक 1.5 ते 2 इंच आलं, हिरवी मिरची. आता इथे आपण कोणत्याही प्रकारचा दुसरा मसाला नाही वापरणार, हिरव्या मिरचीचाच आपण तिखटपणा जो आहे तो मच्छीला येणार आहे, त्यामुळे तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात घालायचे आहे. आणि त्यासोबतच इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती कोथिंबीर ह्याच्यात घालत आहे. आता हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये शक्यतो पाणी घालू नका, पण अगदीच तुम्हाला वाटलं की जर हे बारीक होत नाही तर 1 ते 1.5 चमचा पाणी घालून हे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपलं वाटण जे आहे ते झालेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे बोंबीला हळद मीठ वगैरे लावून ठेवलं होतं ना त्यामध्ये हे सर्व वाटण आपण घालणार आहोत.
तर आता हे सर्व वाटण आहे ना आपल्याला ह्या बोंबीलला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे हिरव्या वाटणात करतो, त्यामुळे काय होतं बऱ्याच वेळेला आपल्याकडे कोणता मसाला असतो नसतो, म्हणजे मालवणी मसाला असेल, आगरी कोळी मसाला असेल, तो नसला तरी आपले मस्त असं बोंबील फ्राय जे आहे ते बनवून तयार होतात. आणि हिरव्या वाटणातले बोंबील फ्राय किंवा कोणतीही मच्छी ना खूप छान लागते चवीला. तर सर्व बोंबीलला आपण मसाला जो आहे तो व्यवस्थित असा चोळून चोळून लावलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता हे बोंबील जे आहेत ते असेच 15-20 मिनिटं आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. आणि तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल ना तर 1-2 तास जरी ठेवलात ना तरी चालेल. मॅरिनेट करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही ते फ्राय करू शकता. पण वेळ नसेल तर कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तरी नाही असंच मॅरिनेट करायला ठेवायचं. म्हणजे जो आपण ते मसाला लावलेला आहे ना तो व्यवस्थित त्या मच्छीला लागतो आणि मच्छीला टेस्ट खूप छान येते. साधारणपणे एक 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. आपण बोंबील जे आहेत ते मॅरिनेट करायला ठेवले होते. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, पण त्याआधी काय करायचं आहे आपल्याला त्याच्यावर लावायला ना आपण रवा आणि तांदळाचं पीठ जे आहे ते मिक्स करून घेऊयात. इथे हा बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला बारीक रवाच घ्यायचा, जाड रवा नाही घ्यायचा, कारण काय होतं जाड रवा जर आपण वापरला ना तो खाताना असा कचकच लागतो. त्यामुळे आता ह्यातच आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. साधारण एक 3 चमचे रवा घेतलेला आहे आणि 3 चमचे इतकं तांदळाचं पीठ घेत आहे. आता प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं, ह्याचं काही एवढं काही नाहीये. आणि त्यातच आपण घालणार आहोत थोडंसं मीठ, अगदी थोडंसं घालायचं, हे कोटिंग पुरतं, त्याला छान चव यावी म्हणून, आणि थोडीशी हळद. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे तांदळाचं पीठ आणि बारीक रवा जो आहे तो मिक्स केलेला आहे. पण तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल ना, नुसता बारीक रवा जरी वापरला तरीही चालू शकतो. तर इथे आता आपले बोंबील आणि त्याच्यासाठी वरचं जे कोटिंग आहे ते दोन्ही तयार झालेलं आहे. आता हे बोंबील सुद्धा छान असे मॅरिनेट झालेले आहेत, पाहू शकता. आता काय करायचं आहे, ह्या एक एक बोंबील आहे ना तो घेऊन ह्याच्यामध्ये व्यवस्थित कोट करायचा आहे अशा पद्धतीने. सर्व साईडून आहे ना हा रवा पीठ जे आहे ते लागलं गेलं पाहिजे. आणि जास्तीचं असेल ना ते अशा पद्धतीने हे करून घ्यायचं, झाडून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपण अजून काही बोंबील जे आहेत ते कोट करून घेऊयात. तर इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅन मध्ये साधारण 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे. आणि व्यवस्थित तापलं की आपली जी मच्छी आहे ती आपण एक एक ह्याच्यामध्ये सोडणार आहोत.
बोंबील फ्राय करताना आहे ना बहुतेक वेळा काय प्रॉब्लेम होतो की बोंबील जे आहेत ते खूप नाजूक असतात तळण्यासाठी आणि ज्यावेळी ते तळतो ना त्यावेळी ते तुटतात किंवा त्याचं कोटिंग जे आहे ते खाली आपल्या पॅनला वगैरे लागतं. तर ते होऊ नये म्हणून एक कायम लक्षात ठेवायचं की ज्या आपण भांड्यामध्ये तळणार आहोत, पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये, तर तेल जे आहे ते व्यवस्थित तापून द्यायचं आहे आणि मगच बोंबील सोडायचे, म्हणजे ते खाली चिटकत नाही. जर तेल तापलेलं नसेल, भांडं व्यवस्थित गरम झालेलं नसेल ना, तर बोंबील खाली चिकटतात आणि ते उलटताना तुटतात किंवा मग त्याचं जे कोटिंग आहे ना ते निघून जातं. तर इथे बोंबील जे आहेत ते एका बाजूने आपले तळले गेलेले आहेत. आता बोंबील तळताना आहे ना गॅस कधीही मीडियम टू लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही, म्हणजे आपले बोंबील जे आहेत ते छान कुरकुरीत होतात. आता आपण हे फिरवून घेऊयात आणि व्यवस्थित एका बाजूने कुरकुरीत झाल्याशिवाय आपल्याला बोंबील जे आहेत ते फिरवायचे नाहीत. हे बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, म्हणजे ते तुटत पण नाहीत फिरवताना, छान असे एका बाजूने कुरकुरीत झाले म्हणजे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. साधारणपणे ह्याला आहे ना एक 3 ते 4 मिनिटं लागतील दुसऱ्या बाजूने छान असे कुरकुरीत व्हायला. तर आपले मच्छी जी आहे ती दोन्ही बाजूने छान अशी कुरकुरीत तळली गेलेली आहे, पाहू शकता. आता आपण काढून घेऊयात. तर आपली मच्छी किती कुरकुरीत झाली आहे ना ते मी तुम्हाला दाखवते बघा. आवाज आहे का फक्त येतोय का? सर्व छान अशी कुरकुरीत आपली ही तळली गेली आहे. आता आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपले राहिलेले जे बोंबील आहेत ना ते सुद्धा आपण तळून घेऊयात. तर इथे आपले मस्त असे बोंबील फ्राय जे आहेत ते झालेले आहेत आणि मी छान असे हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. मी तुम्हाला आता एक तोडून दाखवते की आपले बोंबील फ्राय कसे झाल्यात ते. वरून छान असा कुरकुरीत आणि आतमधून मऊ असा हा बोंबील फ्राय जो आहे तो होतोय बघा. तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने ओले बोंबील फ्राय नक्की बनवून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.